आता आम्ही करणार आहेत मिरची ठेसा.
हिरव्या मिरच्याचा ठेचा.
कोण खावा का ना खाऊ, पण ठेचा आम्ही करणार.
बरोबर.
मामी भारी बनवतात है ना मामी? आता मस्त चुलीला आग लावतायत मामी आणि मस्त चुलीवर मिरचीचा खरडा करणार आहेत झणझणीत असा.
वाळ्या मिरच्या वाळवायच्या निसाच्या आणि मिरची भाजी ती आता.
हा, भाजून घ्यायच्या ना मिरच्या,
थोडीशा झाल्या लई 2 दिवस गए.
अशा छान भाजून घ्यायच्या मिरच्या.
हा.
भाजल्याने काय होतं मग?
भाजर तर भारी लागत टेस्ट भात.
हो.
काय माहिती.
हा, किती छान अशा मिरच्या भाजून घेतल्यात.
लांब तोंड करा बरं.
हा
म्हणून मग मला इमला ताण होतं ते.
बघा, इकडे भाकरी चालल्या आहेत, इकडे आपले गाई म्हशी घोडा सगळे चरतायत छान असं. संध्याकाळचे छान 4 वाजले बघा, वातावरण इतकं भारी झालंय.
त्याच्यावर एवढी चटणी करा, याच्यावर तळली असते, पण ह्या मिरच्या कापायच्या नाही तर मग.
आता लसूण टाकून घेऊया,
आणि पाट्यावरच हो.
चवीनुसार मीठ घालू.
आणि चटणीचे प्रकारच घ्या.
असं आपण तांब्याने मिक्स करून घेऊ. करा. हा बघा आपला खरडा कसा बनतोय, कसं बनवतायत मामी. या सगळ्या पारंपरिक पद्धती आहे, त्या फक्त गावीच आपल्याला बघायला भेटणार.
असं वर लय मोठ्या तळ्यात.
किती छान दिसतोय तो खरडा भाकरी सोबत खायला. वा वा वा, खूप छान. सर्व असं बारीक करून घ्यायचं आपण.
हा बस.
काय ना चटणी.
बघा, आपला खरडा खाण्यासाठी तयार झालाय. वा वा वा, एकदम छान, अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम लवकर होणारा, 5च मिनिटात बनवलाय मामींनी. आता तो प्लेटीमध्ये काढून घेऊया.
आणि भाकरी संग खायचं आहे म्हणा आता काय नाही करायचं दुसरं.
हा, या खायला सगळे.
खेळण्याची पद्धत.
हा, हे बघा, वा, किती छान असा आपला खरडा झालाय बघा.
मला एक चपाती दाखव.
त्याला बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
हा.
संध्याकाळ झालीये बघा, आता बैलगाड्या परत घरी येण्याचा टाइम झालाय, म्हणून मामी बघा कशा झाडून घेत आहेत सगळं. आता बघा शेतातून सगळ्या बैलगाड्या परत येतील. बघा किती छान वाटतंय. इथे बैल बांधणार आता आल्यावर, त्यांच्यासाठी सगळं साफ करतायत मामी.